तळतळाट कसा लागतो नक्की वाचा श्रीस्वामी समर्थ तळतळाट एखाद्याचा तळतळाट कसा लागतो एकदा वेळ काढून नक्की वाचा असं म्हणतात की पाच लाखांचा खळखळाट असावा पण पाच रुपयांचा देखील तळतळाट नसावा कोणाचीही हाय लागून घेऊ नये त्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतात काही लोकांना पटणार नाही हे ज्यांनी अनेकांचा तळतळाट घेतला आहे त्यांना मात्र नक्कीच पटेल ज्यांनी कोणी इतरांना अनेक कारणांनी त्रास दिलेला असतो जसे की एखाद्याला शारीरिक मानसिक आर्थिक त्रास अपमानास्पद वागणूक कोणाचे मन दुखावले असू शकते अन्याय केलेला असू शकतो कोणाची काही कारण नसताना सामाजिक बदनामी केलेली असते न केलेल्या गोष्टीचा आळ आलेला असतो छळ केलेला असतो ज्याने उपकार केलेले असतील पण ते आपल्या स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर कुपसला असेल विश्वासातील व्यक्तीने घेतलेला गैरफायदा कोणाची हक्काची प्रॉपर्टी फसवून हडप केलेली असते आणि ते करायला दुसऱ्याला प्रोत्साहन दिलेले असेल अशी त्रासाची कुठलीही कारण असो वरील गोष्टींचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो तो दुःखी होत असतो त्याचे मनोबल कमकुवत होत असते त्यामुळे ती व्यक्ती प्रचंड नैराश्यात देखील जाऊ शकते जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेल पण ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देवही शाप देत नाही किंवा काठीने मारत पण नाही पण त्या दुखावलेल्या व्यक्तीकडून एक प्रकाशित तेजस्वी नकारात्मक ऊर्जा शक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते मग समोरच्या व्यक्तीला हाय लागते त्याला तळतळाट असं म्हणतात मग ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे कोणतेही कार्य यशस्वी होत नाही झाले तरी फळ जास्त वेळ टिकत नाही सतत अपयश येते घरात आजारपण येणे अशा अनेक प्रकारच्या काही घटना घडू शकतात आपण किती खरे आहोत किती खोटारडे आहोत हे फक्त आपल्याला माहीत असतं आपल्या अंतर्मनाला आपल्याबद्दल सगळ्या गोष्टी माहीत असतात समोरच्याचे मन दुखावले जाणे म्हणजे पाप लागणे त्याची परतफेड शक्यतो या जन्मातच करावी लागते ज्याचं पाप असते त्याला याच जन्मात ते फेडावे लागते हे कलियुग आहे आणि आपल्या कर्माचा हिशोब तो वरचा परमेश्वर बरोबर करत असतो तुम्ही आस्तिक किंवा नास्तिक असा चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब व्याजासह परत करावा लागतो आणि हेच सत्य आहे महाभारतातील ही छोटीशी कथा आहे राजा धृतराष्ट्राचे शंभराचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हा त्यांनी श्रीकृष्णाला विचारलं असं का झाले म्हणून जीवनात मी कोणतेही महापाप केले नाही परंतु असे कोणते पाप माझ्या हातून घडले की ज्याचा परिणाम स्वरूपात सर्वच्या सर्व पुत्रांचा मृत्यू आपल्या डोळ्यासमोर पाहून त्याचे दुःख हे माझ्या नशिबी यावे तेव्हा भगवान श्रीकृष्णाने धृतराष्ट्र राजाला आपले पूर्वजन्म पाहण्याची दृष्टी दिली धृतराष्ट्र राजाने दिव्यदृष्टीद्वारे पाहिले की साधारणत पन्नास जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती आग लागताच बरेचसेच पक्षी उडून गेले मात्र आगीची झळ लागल्याने कित्येक पक्षी आंधळे झाले तर कित्येक पक्षांची पिल्ले शंभरावर जे उडू न शकल्याने आगीत होरपळून मृत्युमुखी पडले तर राजाने त्यावेळेस केलेले पाप कर्म हे त्याच्या कर्माचे फळ कित्येक जन्मानंतर धृतराष्ट्र राजाचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हाच पूर्ण झाले कर्म हे फळ देऊनच शांत होते प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब हा होतोच हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांत आहे चांगले कर्म चांगले फळ देऊनच शांत होते आणि वाईट कर्म वाईट फळ देऊनच शांत होते आणि काळ हा फळ देऊनच शांत होतो काळ हा मागे पुढे होऊ शकतो पण कर्माचा सिद्धांत आहे की क्रिया म्हटल्यावर प्रतिक्रिया होणारच आपण ठरवायचे आपले कर्म कसे हवे जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर क्षणिक सुखासाठी आपण कुणाचा तळतळाट घ्यायचा की चांगल्या कर्माने अनेकांचा आशीर्वाद घ्यायचा याचा ज्याचा त्याने विचार करावा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा तसेच बेलायकनला प्रेस करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद जय श्री स्वामी समर्थ